आपण एक भाषिक खेळ घेणार आहोत. हा, त्या भाषिक खेळाचं नाव आहे बघा, लक्षात ठेवा आणि लिहा. हा, इथं तीन गट आहेत, गुलाब, कमळ, मोगरा. मी तुम्हाला दहा वस्तू दाखवणार आहे कोणत्या पण. ते दहा वस्तू बघायचं आणि नंतर त्या वस्तू काढल्या जातील आणि तुम्हाला जेवढ्या वस्तू आठवतात तेवढ्या लिहायचं. सगळ्यात जास्त ज्या ज्याने वस्तू लिहितील तो गट विजयी होईल. मग आता तिथं टेबलावर वस्तू ठेवलेत ठेवलेत ना? हा, आता सगळ्या गटाने काय करायचं, त्या टेबलावरच्या वस्तूचं निरीक्षण करायचं, काय काय ठेवलंय काय काय नाही. किती वस्तू होत्या टेबलावर?
अकरा.
अकरा. हा, चला उठा पटकन. आता आणखीन, हा उठ. किती वस्तूंची नावं लिहिलास तू?
सहा.
सहा. कोणता गट?
कमल.
मोगरा गटाने सहा वस्तूंची नावं लिहिले. हा, उठा. तुमच्या गटाचं नाव सांग.
कमळ.
कमळ. हा, किती नावं लिहिलं?
दहा.
दहा. बघा, दहा, अकरा आणि सहा. कोणता गट विजयी झाला?
गुलाब.
गुलाब गट. चला, गुलाबाबद्दल टाळ्या वाजवा बरं.